तुमच्या बाबतीमध्ये ॲलर्जिक सर्दी निर्माण होण्यामागची कारणं, शरीरातील जे बदल आहेत ती समजून घेण्यासाठी सुद्धा NadiPariksha उपयोगी पडत असते. आता याच्यामध्ये बरेच बारीक सारीक घटकांचाही विचार केला जातो, ज्याच्यामध्ये अगदी सर्वात प्रथम म्हणल्याप्रमाणे पचनसंस्थेतले बदल आहेत, शरीरातली बदललेली दोषावस्था आहे, मलावष्टंभासारखी तक्रारसुद्धा कधीकधी या प्रकारच्या ॲलर्जिक सर्दीला कारणीभूत ठरते. काही जण असे असतात की त्यांनी दहीसारखे पदार्थ खाल्ले, काही आंबट पदार्थ खाल्ले की त्यांना सर्दी होते. मग ही सर्दी कुठल्याही घटकाने निर्माण होऊ शकते, कारण तुमच्या शरीरात पहिल्यापासूनच दोष वाढलेले असतात, शरीरातील दोषावस्था बिघडलेली असते, त्यामुळे तुम्हाला ही वारंवार सर्दी उत्पन्न होते. मग त्यामध्ये ऋतू बदलला म्हणून सर्दी होते, काही वेळेस खाद्यपदार्थ बदलले म्हणून सर्दी होते, काही वेळेस थंड वाऱ्याचा संपर्क आला म्हणून सर्दी होते, काही वेळेस थंड पाणी पिण्यात आलं म्हणून सर्दी होते. तर ह्या ठिकाणी बदलणाऱ्या घटकांचा शरीरावर पटकन जो परिणाम होतोय तो शरीरात ऑलरेडी जी काही दोषावस्था बदललेली आहे त्याच्याशी निगडीत आहे आणि ती बदललेली दोषावस्था आपण नाडीपरीक्षेद्वारे समजून घेऊ शकतो, ज्याच्यामुळे डेफिनेटली तुम्हाला तुमची ही ॲलर्जिक सर्दी दूर होण्यासाठी मदत होऊ शकते.